नमस्कार, S News महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. राजमान्यतेमुळे डिजिटल मीडियाला खऱ्या अर्थाने ऊर्जा, भाऊसाहेब फास्के. शासन निर्णयाबद्दल कोल्हापुरात पेढे वाटून आनंद उत्सव. संस्थापक अध्यक्ष राजा माने यांच्या सत्काराचे 13 जूनला आयोजन. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष व ज्येष्ठ पत्रकार राजा माने यांच्या नेतृत्वाखाली गेल्या 6 वर्षाच्या अथक पाठपुराव्यानंतर महाराष्ट्र सरकारने डिजिटल मीडियाला राज्य मान्यता दिली आहे. शासनाच्या या निर्णयामुळे डिजिटल मीडियाला शासकीय जाहिराती मिळण्याचा मार्ग मोकळा झाला असल्याने डिजिटल इंडियाला खऱ्या अर्थाने ऊर्जा मिळाली आहे, असे प्रतिपादन संघटनेचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष भाऊसाहेब फास्के यांनी केलं. महाराष्ट्रात डिजिटल मीडिया क्षेत्रात काम करणाऱ्या पत्रकारांची संख्या प्रचंड प्रमाणात असून यामुळे अनेकांना रोजगार उपलब्ध झाला आहे. फेसबुक, इन्स्टा या सोशल मीडियासह यूट्यूब चॅनल, वेब पोर्टलच्या माध्यमातून कार्यरत असणाऱ्या डिजिटल मीडियाला राज्य सरकारने विशेष अधिसूचना काढून राज्य मान्यता दिली आहे. शासनाच्या या निर्णयाचे डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या कोल्हापूर शहर व जिल्हा शाखेच्या वतीनं ऐतिहासिक दसरा चौकात पेढे वाटून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. त्यावेळी श्री फास्के बोलत होते. प्रारंभी राजर्षी शाहू महाराजांच्या पुतळ्यास संघटनेच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर संघटनेच्या विजयाच्या घोषणा देण्यात आल्या. डिजिटल मीडियाला राज्यमान्यता मिळण्यासाठी लढा यशस्वी केल्याबद्दल श्री राजा माने साहेब यांचा 13 जून रोजी कोल्हापुरात सत्कार सोहळा आयोजित करण्याचा निर्णय यावेळी घेण्यात आला. स्वागत व प्रास्ताविक संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष सुहास पाटील यांनी केलं. पश्चिम महाराष्ट्र संघटक विनायक कलढोणे यांनी आभार मानले. यावेळी डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे पदाधिकारी व पत्रकार उपस्थित होते. S News महाराष्ट्रासाठी सचिन लोंढे, हातकणंगले न्यूज प्रतिनिधी.
ज्येष्ठ पत्रकार सन्माननीय राजा माने साहेब यांच्या नेतृत्वाखालील डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना गेली 6 वर्षे डिजिटल मीडियाला राज्य मान्यता मिळावी यासाठी पाठपुरावा करतायत, धडपडत आहेत. संघटनेचे 2 अधिवेशन झाले, 2 अधिवेशन सुद्धा त्याचा पाठपुरावा केला. परवाच राज्यातील पदाधिकाऱ्यांचा महामेळावा पुणे येथे पार पडला. त्या ठिकाणी सरकारच्या वतीनं सन्माननीय चंद्रकांतदादा पाटील उपस्थित होते, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे उपस्थित होते, सरकारचे अनेक अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यांच्या समोर यांनी मागच्या 2 अधिवेशनात सन्माननीय माने साहेबांनी आणि डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेच्या वतीनं शासनाकडे पाठपुरावा केला आणि त्याचं फलित म्हणून राज्य सरकारनं डिजिटल मीडियाला राज्य मान्यता देतानाच शासकीय जाहिराती मिळाव्यात यासाठी अधिसूचना जारी केली. 3 जूनला अधिकृतरित्या त्याची घोषणा करण्यात आली. खरं तर डिजिटल मीडियात काम करणाऱ्या सर्व पत्रकारांच्या वतीनं राजा माने साहेबांचं आणि राज्य मान्यता देणाऱ्या राज्य सरकारचं आम्ही डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या कोल्हापूर शहर आणि कोल्हापूर जिल्हा शाखेच्या वतीनं अभिनंदन करतो आणि डिजिटल मीडियातील पत्रकारांना हा ऐतिहासिक निर्णय निश्चितच प्रेरणादायी आणि ऊर्जा देणारा ठरणार, यात काही शंका नाही. पुन्हा एकदा राजा माने साहेबांचं अभिनंदन, त्याचबरोबर राज्य सरकारचे मनपूर्वक आभार. या पत्रकार संघटनेचा राजा माने साहेबांचा डिजिटल मीडियातील कर्मचाऱ्यांचा
विजय असो! विजय असो! विजय असो!
राजा माने तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
राजा माने तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेचा
विजय असो!
हाक तुमची, साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब.